Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
PUSAD शहरातील नामांकित झेड कोचिंग क्लासेस गांधीनगर पुसदचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा महत्त्वपूर्ण निकाल पाहावयास मिळाला आहे. त्याबाबत सविस्तर असे की झेड कोचिंग क्लासेस येथील विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या परीक्षांमध्ये गगनभरारी घेऊन आपल्या कोचिंग क्लास व शाळेला उच्च दर्जा प्राप्त करून दिला आहे, असे म्हणण्यास सुद्धा हरकत नसावी. संबंधित सर्व विद्यार्थ्यांच्या या यशामागे त्यांचे अथक परिश्रम व संबंधित शाळा व कोचिंग क्लास येथील सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन हे महत्त्वाचे ठरले आहे. देशाचे भविष्य घडविण्यासाठी संबंधित कोचिंग क्लासेसची सर्व टीम हे मागील वीस वर्षापासून सेवा करीत आहेत, हे मात्र विशेष. सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे थोडक्यात परिचय व माहिती पुढीलप्रमाणे आहे. जोया मेहरीन मोहम्मद बेग ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, अझरीम साफिया आसिफ खान ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, सेहरीन फातेमा मोहम्मद इरफान ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, अफिफा सबाहत अब्दुल रशीद एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, मीर अफान अली शौकत अली एकोणनव्वद टक्के, मदिहा सिद्दीका सय्यद सिद्दीकुद्दीन अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, रुमेसा तालिया अझहर खान अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, फतेमा तहजीब अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस टक्के, मोहम्मद हसन इरफान देशमुख सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, अब्दुल बासित अब्दुल जब्बार सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, तजबिहा तमकिनत शेख असलम शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, मारिया मेहरीन मोहम्मद नासिर शहाऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, सबा परवीन शेख युसुफ ऐंशी पॉईंट वीस टक्के, शेख आकिब शेख आसिफ पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, सदफ फतेमा मिर्झा आदिल बेग पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, मोहम्मदी गुलाम अबुकर अबुबकर पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, हसीन शेख अन्सार पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, फलकनाज शेख अफजल चौऱ्याऐंशी पॉईंट वीस टक्के. अशा प्रकारे घवघवीत यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लासेसच्या सर्व शिक्षकांच्या वतीने त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत अभिनंदन करण्यात आले. यासाठी संबंधित कोचिंग क्लासेसच्या समस्त शिक्षकांच्या परिश्रमाला सुद्धा विसरता येणार नाही. त्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे व तसेच सर्वत्र त्यांचे कौतुकही होत आहे. सदर विद्यार्थ्यांना यश मिळवून देण्यासाठी संबंधित कोचिंग क्लासेसचे Shariq Ahmad sir, Anis Khan sir, Syed Rafat sir, Mohammad Faisal sir, Imran Khan sir यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
झेड कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता आठवी ते दहावीचे विद्यार्थ्यांसाठी नवीन नोंदणी सुरू असून प्रवेश घेण्यासाठी झेड कोचिंग क्लासेस, गांधीनगर, पुसद येथे भेट द्यावी किंवा शारिक अहमद सर यांच्या मोबाईल क्रमांक नऊ आठ आठ एक आठ आठ तीन आठ दोन एक तसेच अनिस सर मोबाईल क्रमांक आठ नऊ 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 दोन दोन शून्य चार चार पाच, रफत सर मोबाईल क्रमांक आठ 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 शून्य एक आठ दोन आठ आठ यावर संपर्क करू शकता.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.